आम्ही गाळवाडा हा जे निरंकाल जे जाग्यार मोठ्या उमेदीन तीन दीस हांगा सरस्वती देवीची हांगा पूजा केली एका जो आमचा हा गावात ववरुरुपी अण्णा जयवंत एका हांगा उर्फ आसा अण्णा असे म्हणतात गावात अण्णा म्हणून फेमस आसा व पयलींच्यान गेली पस्तीस वर्षांसून हांगा सरस्वती पूजना खातीर हांगा काम करता जो हांगा मंडप आसा तो हे सगळे मंडप जे तो आपण स्वतः आप त्याचा मंडप ते एक रुपया कोणाकडल्या घे ना तो मंडप हांगा पुरस्कृत करता आणि स्वतः जावन वावरता तीन सुद्दां सगळे पेरंट्स जे आसा तेजे आनी असता आज भुरगीं हे शाळेन ना तरी तो गावच्या भलायके खातीर आणि पयलींच्यान आपण सरस्वती पुजन हा करीत तो आज मोठ्या प्रमाणात आनी आणि मुखार वावरतलो असे ते सांगलेलें आसा जी सरस्वती ती लोक शाळेंनी पुजतात थोडे एकूच दीस पुजतात दुसरे दिसा कोण कोण काय ना व्हरोन त्याच दिसा व्हरोन देवीक विसर्जन करता हांगा ना मोठे उमेदीन हे सगळे गावचे लोक हांगा उमेदीन वावरता आणि त्याका लागून एक मोठे सेलेब्रेशन जाता हेका गावचे पंच ग्रामस्थ आनी जे आमदार मंत्री असतात तेंचेय सहकार मेळटा अशें त्यांच्यानी सांगले आसा था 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 की आमची गाय गायवाडा सरकारी प्राथमिक गायवाडा शाळा असं होती ज्यांना पहिली सरफेस चालू झाली त्यांना बेस्टी शाळेकच पुजताले ज्यांना नाईन्टी वनाक ज्यांना हा इंडिवल झालो त्यांना हे पहिली कमिटी वना नाईन्टी वनात दवरले आम्ही नाईन्टी वनाक ज्यांना कमिटी दवरले ते सगळी प्रायज वि टी प्रोपोज दिले आणि रांगोळी कमिटी पहिली स्टार्ट केले जवळजवळ बारा वर्ष आम्ही हंगसर भीतर केले मागीर मागीर विसाचे विसचे सातांनी भायर मंटप घालून हे सरस्वती पूजन करू लागले त्यांना गावच्या लोकांचा भरपूर प्रतिसाद मेळो ते मागीर हाय दोन नाईन्टीवना स्टार्ट केल माटवं त्यांना जेव्हा दिसले भायर माटो घालूया आणि भायर किती तरी करुया आणि त्यांच्या दिता स्पॉन्सरशीप दसर नाय एकोणीसशे विसाचे सातांक जे जण बाहेरून एकजना प्रोग्राम स्टार्ट केले ते आम्हाला भर प्रतिसाद मिळव त्यांच्या आज मेरीन 20 वर्ष झाली आम्ही बाहेर सेलिब्रेट करतो सगळे गावचे लोक आता भर प्रतिसाद देतात आणि टोटल सर किती जना किती वर्ष झाले आज होणारा आंगस तुम्ही करता तुम्ही करता आ आंगस आम्ही बाहेर कोण लागला 20 वर्ष झाली आणि कॉम्प्युटर स्टार्ट केल्याक पस्तीस वर्ष झाली त्याची पहिले आम्ही चालू झाली नसतात पहिली पूजा शाळा सकाळी ते काय त्यांना मग काही खबर की आता सगळं गावचे लोक इन्वॉल्व झाले इन्वॉल्व जातात किती दिवस असतात आमचं तीन दिवस असतात हे सरस्वती पूजा आणि प्रोग्राम बी असतात असे कंटिन्यू आम्ही हे ती। प्लॅटफॉर्म आम्ही आरती कॉम्पिटिशन फुगडी कॉम्पिटिशन मागी ऑर्केस्ट्रा तियात्र नाटकां असे जादूगार असे सगळे तरेचे प्रफॉर्मन्स हांगा केले गॅदरिंगां सगळे आम्ही पेरंट म्हणून तू वापरतो वापरतो ना आता ग्रामस्थ म्हणून आता असं ना तरी असताना ग्रामस्थ म्हणून इनवॉल्व्हता आणि जबाबदारी जयवंत गावकर संगीता नाईक टीचर म्हणजे चार वर्ष झाली वर हांगा डेप्यूट झाला हा आणि वडा उमेदीन हांगा दर वर्षा तीन दिसांचे प्रोग्राम जाता सरस्वती पूजा आणि अण्णा जयवंत नाईक आणि सगळे जे जयवंत गावकर आणि बाकी सगळे ग्रामस्थ खूप हेल्प करतात आणि तीन दिस कसे वयता तेच कळना आमची हिर पंचवीस ते तीस भरगी असतात आणि त्यांना त्यांच्या खाती वेगवेगळे कम्पिटिशन्स असतात पेरंट्सांसाठी कॉम्पिटिशन्स असतं अनू पेरंट्सां पेरंट्सांसाठी फॅशन शो दवरलेले आणि फाती मेकिंग कॉम्पिटिशन तसेच भरग्यां खाती वेगवेगळे सोयीती असतात आणि स्टेजिरू सांचे आता आयज फॅन्सी ड्रेस असतं आणि सुभाष सर आम्हाला एवढी इयर ते चीफ गेस्ट म्हणून हा लाभतात आनी तुमकां हांगा लागींच ओनर वस्ती आसा ती बी हांगा हे ये शाळेन येता ना ना तेंची शाळा वेगळी आसा सगळें आसा गॉवरमेंट स्कूल शिगणी वा थंय okay. वेगळी आनी ती एक दोन दिसाचो प्रोग्राम करता वेगळे पद्दतीन हांगा तुमकां पालकांचो बरो प्रतिसाद मेळटा भरपूर आनी ती सगळे पालक मेळूनूच म्हणून ते उमेदीन आमी तीन दीस साजरे कर सरस्वती पुजन करपाकूच मेळटा काय बाकी शिक्षण घेतलें सगळें काय म्हाजी इनवॉलमेंट आसा हांव हांगा आयिल्लें पळयता की तेंचे कॉपरेशन म्हाका भरपूर मेळटा म्हणून शाळेची उदरगत जावपाक खूप मदत जाता किती टिचर आमी आता हा एक टिचर असा आणि माझी को टिचर असा आणि आम्ही दोघांच जण असा माझे नाव दर्शन शिरोडकर हे सरस्वती जेव्हा झाले लहानपणा जेव्हा आम्ही हा असले जेव्हा जेव्हा अण्णा असा म्हणून आम्ही हा येत असले सो खंची गजाल सुरवात करपाक सोपी पण ती टी टिकोन दवरप हे खूप मुश्किल असं ते अण्णान आजून पर्यंत करून दाखयलां आयज आयज पस्तीस वर्सां जालीं म्हणल्यार हो प्रोग्राम इल्लीलो इल्लो वाडत वयता म्हळ्यार तो स्टॉप असो जावना त्या खातीर हांव अण्णाक क्वालोर म्हणटा आणि तसो आमकां सगळे आता तुमी ज्यो टिचर्स मेळटा तितल्यो अश्यो सामकें सपोर्टीव मेळटा आनी ताचे खातीर आजून पर्यंत हे कार्यक्रम तुमकां मंदिरा जावं तुम आमदार आजू बी आदला मेळटा हय इवन पंच मेंबर्स ग्रामस्थ ग्रामस असा ते सुद्धा आपल्या किती किती डोनेशन देतात आणि सगळे येऊन हा काम बिन सगळे करतात तू एक हंगा हे गोळ्या शाळेचे अध्यक्ष जाऊन असा त्यांना कसे दिसता तुका हंगा सरस्वती पूजन दोन वर्ष झाली हा गोळ्या शाळेचे अध्यक्ष जाऊन असा बरे दिसता आमची टिचर्स बरी असा आणि सरस्वती पूजनाचा कार्यक्रम बरं जाता हंगा अण्णा असा जेही बी आमक खूप सपोर्ट करता आणि या शाळेबद्दल ही शाळाच लहानपण हा हा शिकला आणि बरं दिसतं आता हंगा शिकतात बरे दिसतात माझे नाव शिवानी शेणवी हा ह्याच स्कुलात शिकलेले आणि आता ह्याच स्कुलात टीचर म्हणू लागला आता माझे सेकंड इयर चालू असा आणि लहान असत वेगळे वेगळे प्रोग्राम करतात आणि ग्रामस्थूय सगळे तसेच हातभार लायतात त्यांना आणि अजूनही हे चालूच असा आणि फुडे बी अण्णां अशेच चालू दोवरचे देव त्यांना बरे उदंड आयुष्य देऊ थँक्यू